अनेक वर्षांपासूनचा प्रलंबित प्रश्न अखेर मार्गी लागला असून येत्या 7 ऑक्टोबर रोजी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण त्यांचे नातू सचिन साठे यांच्या शुभ हस्ते करण्याचे योजिले आहे. दरम्यान, सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे उत्तर जिल्हा अध्यक्ष फकीरा चंदनशिव यांनी या सोहळ्याला विरोध दर्शवलाय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते सदरचा हा लोकार्पण सोहळा व्हावा अशी मागणी करीत कोपरगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी यांच्या दालनात जाऊन कार्यक्रमस्थळी आत्मदहन करण्याचा इशारा त्यावेळी दिला आहे. 5 ऑक्टोबरपासून या लोकार्पण सोहळ्याविरुद्ध उपोषण देखील करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं.
त्याच्यासाठी मी फकीरा चंदनशिव सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या माध्यमातून मी जे काही कार्य केलेले देखील परत आता उद्या मी उपोषणाला बसतोय याच्यासाठी.
नेमकी गडबड काय होती तुमच्या? काय म्हणजे काय प्रॉब्लेम काय आहे?
आता जे 7 तारखेला होणार आहे ते.
समस्या काय?
माझी समस्या फक्त एवढीच आहे का जी माझी मागणी आहे ती पूर्ण नाही झाली. माझी मागणी पूर्ण करावी.
तुमची मागणी काय आहे? शुभे
माझी मागणी ही आहे की मला मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्रीच्या हस्ते लोकार्पण सोहळा झाला पाहिजे.
तुमचा साठे नावाला विरोध आहे का? वंशज ते त्यांच्या हस्ते?
अहो, ते आमचं रक्त आहे, त्यांना कसं काय आम्ही विरोध? आम्ही त्यांना थाटामाटात बोलवू कार्यक्रमाला, त्यांचा आम्हाला विरोध नाही. परंतु देखील प्रश्न असा आहे की महाराष्ट्रात पहिला पुतळा अण्णाभाऊ साठेंचा कोपरगाव शहरात बसवण्यात आला, म्हणून देखील त्याचा उत्सवच मोठा झाला पाहिजे. याच्यासाठी मी 1.5 वर्षापासून सातत्यानं भांडतोय. मग याच्यावर ऍक्शन नगरपालिकेने पहिले का नाही घेतली? पहिले आम्हाला का नाही सूचना दिली? त्याच्यासाठी मी फकीरा चंदनशिव आणि माझ्यावाले सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे काही कार्यकर्ते, पदाधिकारी मी उद्या उपोषणाला बसणार आहे. आणि 7 तारखेला त्यांनी कधी लोकार्पण सोहळ्याचं नियोजन कधी केलं तर मी माझं सहकुटुंब अंगावर पेट्रोल राखेल टाकून आम्ही तिथं अण्णाभाऊ साठेंसमोर आत्मदान करू. हे इशारा नाही देते मी, मी खरोखर करून दाखवतो. हे सर्वांना माहिती आहे. एवढे दोन शब्द माझे सांगतो. जय लहुजी.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.